नमस्कार मित्रांनो, मी रितेश. आम्ही पूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ॲग्रिकल्चर स्टार्टअप सेमिनार घेतले. अनेक शेतकऱ्यांना, अनेक विद्यार्थ्यांना, अनेक उद्योजकांना आम्ही भेटलो. त्या काळात आम्हाला असं समजलं की अनेकांना शहरामध्ये येण्यासाठी किंवा जिथं स्टार्टअप वर्कशॉप होतात तिथे येणे शक्य होत नाही, वेळेअभावी किंवा नियोजनाअभावी किंवा अनेक चॅलेंजेस त्यांना येत असतात. पण हा स्टार्टअप वर्कशॉप मी ऑनलाईन का करत नाही असे अनेकांनी मागणी केली. त्यामुळे आम्ही हा स्टार्टअप वर्कशॉप आता ऑनलाईन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जो फील्डवर आम्ही वर्कशॉप घेत होतो त्यामधली एकही गोष्ट कमी न करता उलट दोन चार गोष्टी व्हॅल्यू ॲडिशन करून हा स्टार्टअप कोर्स आम्ही तुमच्यासाठी आणत आहोत. आणि खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला चांगला नॉलेज मिळावं, तुमचा भविष्यात लाखो रुपयाचं नुकसान वाचावं, तुम्हाला फेल्युअरपासून वाचावं, याकरता आम्ही हा स्टार्टअप वर्कशॉप घेऊन येतोय. हा स्टार्टअप वर्कशॉप ऑनलाईन कोर्सच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत आणि नक्कीच तुम्हाला यातून खूप चांगली दिशा मिळेल, खूप चांगलं मार्गदर्शन मिळेल. आणि ज्या पद्धतीने आमच्याबरोबर येऊन ज्या लोकांनी अनेक स्टार्टअप ग्रो केले तशा पद्धतीने स्टार्टअप ग्रो करण्यासाठी तुम्हाला नक्की हेल्प होईल. हा कॉन्फिडन्स आम्हाला या कोर्सच्या माध्यमातून आहे. नक्की हा कोर्स तुम्ही एनरोल करा आणि कृषी क्षेत्रातील तुमची स्टार्टअपची आणि व्यवसायाची दिशा नक्की करा. धन्यवाद.